फ्लाय 91 एअरलाइन्सने 23 डिसेंबर 2024 पासून सोलापूर ते गोवा व मुंबई अशा पहिल्या विमान उड्डाणांची घोषणा केलेली आहे. सोलापूर ते गोवा ट्रॅव्हल्सच्या दरामध्ये विमान प्रवास 689मध्ये, तर सोलापूर ते गोवा असे तिकीट दर 26 नोव्हेंबरच्या एका दैनिकात प्रसिद्ध करण्यात आले आहे. सोलापूरच्या प्रगतीसाठी डॉक्टर संदीप आडके यांनी त्यांच्या सोलापूर विचार मंचतर्फे विमानसेवा सुरू केलेली आहे. त्यास पहिल्याच दिवशी प्रतिसाद मिळावा म्हणून सोलापूर ते गोवाचे संपूर्ण विमानाचे बुकिंग त्यांनी कंपनीचे सीईओ मनोज चाको आणि रेव्हेन्यू मॅनेजर आशुतोष चिटणीस यांना ईमेलद्वारे पाठवले आहे. यापुढेही फ्लाय 91 आणि इतर विमान कंपन्यांना आपला आणि सोलापुरातून नेहमीच उत्स्फूर्त प्रतिसाद आणि पाठिंबा राहील, याचे आश्वासन सुद्धा त्यांनी दिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.